मागील 2 दिवसापासून मराठवाड्यात जोरदार पाऊस. नरसी कोल्हे बोरगाव येथे झाली ढगफुटी सदृश्य परिस्थिती. जोरदार पावसाने नदी, नाले, ओढे भरून वाहत आहेत. लोकांच्या घरात शिरले पाणी, शेतीचे मोठे नुकसान, त्यासोबतच रहदारीसाठी मोठ्या अडचणी निर्माण होत आहे. सर्व रस्ते जवळपास पाण्याखाली गेले असून प्रशासन मदतीसाठी लवकरच धावून येणार आहे. तरी गावकऱ्यांना आपल्या अत्यंत आवश्यक कामाशिवाय बाहेर पडू नये अशा सूचना संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या आहे. नदीकाठी, ओढ्याकाठी ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाहते पाणी आहे त्या ठिकाणी जाऊ नये अशा सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. आपण पहा HRD news, like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.